वर्तकनगर येथील साईबाबा मंदिराचा 39वा वर्धापन दिवस उत्सव सोहळा अतिशय उत्साहात संपन्न होणार असल्याची माहिती आज आमदार श्री संजय केळकर यांनी दिली. आज या संपूर्ण तयारीचा आढावा श्री केळकर यांनी घेतला. यावेळेस त्यांच्याबरोबर साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष श्री मंगेश नैबाकर हे देखील उपस्थित होते. बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर या कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. 12 तारखेला सकाळी 7:30 वाजता लक्ष्मीनारायण यागचं आयोजन करण्यात आलं असून यज्ञाची पूर्णाहुती 14 तारखेला दुपारी 1 वाजता संपन्न होणार आहे. जास्तीत जास्त भाविकांनी सहपरिवार मित्रमंडळींसह दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी श्री मंगेश नैबाकर आणि आमदार श्री संजय केळकर यांनी केलं.
की अतिशय उत्साहामध्ये 3 दिवस 12, 13, 14 हे तिन्ही दिवस हा वर्धापन दिनाचा सोहळा साजरा केला जातो. प्रचंड उत्साह असतो. लाखो लाखो भक्त जे आहेत, साई भक्त येतात आणि बाबांनी जो मंत्र दिलेला आहे, श्रद्धा आणि सबुरी, हा मंत्र घेऊन त्यांचा जीवन जे आहे ते सफल करण्याकरता, सुकर करण्याकरता, या भक्तीतून शक्ती मिळवण्याकरता या ठिकाणी येत असतात. मी आवाहन करेन की याचा देखावा पण मोठा असतो. या ठिकाणी मंदिराची एक जी पावित्र्य आहे ते पावित्र्य ठेवलेलं असतं आणि आपणही अवश्य बाबांचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी यावं.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा 39वा वर्धापन दिन दिनांक 12 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने जनकल्याणार्थ लक्ष्मीनारायण याग यज्ञ येथे 3 दिवस साजरा करण्यात येणार आहे. दिनांक 14 रोजी दुपारी 2 वाजता पूर्णाहुतीचा कार्यक्रम झाल्यानंतर संपूर्ण वर्तकनगर परिसरातून श्री साईंच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक निघणार असून हे जवळजवळ त्यानिमित्ताने 5 ते 6 लाख लोक या निमित्ताने दर्शनासाठी इथे येत असतात.
बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून प्रसाद वाढू वाटपाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देखील या निमित्ताने दिली. त्याचप्रमाणे 14 नोव्हेंबर रोजी यज्ञ समाप्ती आणि पूर्णाहुती होणार आहे. दुपारी 1 वाजता ही यज्ञाहुती संपल्यानंतर दुपारी 2 वाजता या ठिकाणी साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक आणि इतर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देखील श्री मंगेश नैबाकर यांनी यावेळेस दिली. ज्या भक्तांना लाडू प्रसाद आणि अन्नदान प्रसादासाठी साहित्य द्यायचं असेल त्यांनी देखील देणगी स्वरूपामध्ये हे साहित्य द्यावं असं आवाहन देखील यावेळेस करण्यात आलं.
त्यांचं एक स्वप्न होतं बळीभाईंचं, नईबागकरांचं, की आपण याचं एक चांगलं असं रूप निर्माण करावं. अनेकांना शिर्डीपर्यंत जाता येत नाही म्हणून प्रतिशिर्डी म्हणून या मंदिराकडे बघितलं जातं. अनेक पालख्या ज्या आहेत या मंदिरामध्ये येतात. आता मंगेश नईबागकर आमचे सगळे या मंदिराचे टीम हे बळीभाईपासून म्हणजे 40 वर्ष या ठिकाणी कार्यरत आहेत.
भजन, कीर्तन, गायन या प्रकारचे अनेक कार्यक्रम मंदिराच्या आवारामध्ये साजरे करण्यात येणार आहेत. जवळजवळ महाराष्ट्रातून ठाणे, मुंबई, कल्याण, डोंबिवली इथून जवळजवळ 5 ते 6 लाख लोक दर्शन घेतील असे आमचा अंदाज आहे. त्यासाठी वर्धापनानिमित्त प्रत्येक भक्ताला लाडू स्वरूपी प्रसाद मिळणार आहे. जवळजवळ 21 टन लाडू म्हणजे जवळजवळ 5 ते 6 लाख लाडू आपण प्रसादरूपी बनवलेले असून त्या प्रसादाचा, दर्शनाचा सर्व साई भक्तांनी लाभ घ्यावा ही मंदिराच्या वतीने, संस्थेच्या वतीने मी आपणास विनंती करीत आहे.
श्री साईनाथ सेवा समिती वर्तकनगर ठाणे श्री साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव परमपूज्य बळीराम नईबागकर यांना अभिवादन करून माननीय आमदार श्री संजय केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने दिनांक 12/11/2025 रोजी जनकल्याणार्थ 3 दिवसांचा श्री लक्ष्मीनारायण यज्ञ आयोजित केला आहे. दिनांक 14/11/2025 रोजी दुपारी 2 वाजता श्री साईंच्या पवित्र पादुकांची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व लाडू महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर सर्व साई भक्तांना करीत आहे. दर्शनासाठी दिनांक 14/11/2025 रोजी मंदिर अहोरात्र खुले राहील.